बघतोय चालू घडामोडी फेब्रुवारी 2025, जानेवारी 2025च्या चालू घडामोडींची ऑलरेडी मी तुम्हाला PDF दिली आहे, त्याच्यावरचे बेसिक पॉईंट्स घेतलेले आहेत, त्याच्यावरचे प्रश्न उत्तर सुद्धा घेतलेले आहेत. आपण आज या ठिकाणी एक प्रश्नपत्रिका बनवली आहे. मी काय करणार आहे, तुम्हाला एक 30 प्रश्न आज घेणार आहे, आणखी 30 प्रश्नाचा आणखी एक सेशन मी घेणार आहे फेब्रुवारीवर, आणि नंतर मग मार्च आपण कव्हर करू. प्रत्येक महिन्याचं आगामी काळातली तलाठी असेल, TIT असेल, मुख्य सेविका असेल किंवा इतर विविध परीक्षा, सगळ्यांसाठी हे सेशन आपल्याला कामाचे ठरणार आहे. ही PDF जी आहे तुम्हाला अभ्यास कट्टा ॲपवर फ्रीमध्ये मिळेल. करंट अफेअर्सच्या फोल्डरमध्ये तुम्हाला फ्रीमध्ये ही PDF भेटणार आहे. त्याची आन्सर की शेवटी दिली आहे. बघा, महाराष्ट्र सरकार आहे फेब्रुवारी 2025 कोणती नवीन पर्यावरणीय योजना जाहीर करते? नवीन पर्यावरणीय योजना जाहीर करते. हरित महाराष्ट्र योजना, जलसंधारण अभियान, औद्योगिक प्रदूषण नियंत्रण, जैवविविधता संरक्षण. बघा बरं का, महाराष्ट्र सरकार आहे फेब्रुवारी 2025 मध्ये नवीन पर्यावरण विषयक योजना जाहीर करते. ती योजना आम्हाला माहित असणं गरजेचे आहे. चला, मला उत्तर पाहिजे या ठिकाणी, पटपट उत्तर द्यायचे आहे. आवाज येतोय का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा पटकन, आपलं पुढे जाता येईल. प्रश्न पुढचा एक घेऊन घेतो. कोणती भारतीय संस्था आहे फेब्रुवारी 25 मध्ये नवीन कृत्रिम बुद्धिमत्ता प्रणाली विकसित करते? IIT Mumbai, ISRO, DRDO, NITI Aayog. चर्चेतले मुद्दे आणि मला वाटतं या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देता आली पाहिजेत. ओके, देता येणं गरजेचे आहे, जेणेकरून तुमच्या आगामी काळातले जे विविध पेपर्स आहेत ते सोडवायला तुम्हाला मदत होईल. हे आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, याचा वापर तुम्ही जर केला ना तुमच्या अभ्यासामध्ये खूप फायदा तुम्हाला या ठिकाणी होईल असं माझं वैयक्तिक मत आहे. आता तुम्ही किती वापर करतायत किती नाही हा तुमचा विषय आहे, पण तुम्ही वापर केला पाहिजे असं मला वाटतंय, जेणेकरून तुम्हाला अभ्यासामध्ये फायदा होणार आहे. एक सेकंद, आवाज येतोय ना मला? कसं थोडासा गोंधळ झाला इथे. तुम्हाला आवाज येतोय ना मला एकदा सांगा बरं पटकन, एकदा लाईक करून कळवा मला आवाज येतोय का. बघा, पहिलं जे होतं ना ते जलसंधारण अभियान होतं. कोणतं? जलसंधारण अभियान. आणि हे दुसरं जे आहे ना हे DRDO ने या ठिकाणी AI तंत्रज्ञान विकसित केलं आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर DRDO या ठिकाणी करता आहे, ते आपल्याला माहित असलं पाहिजे. पहिलं जे होतं ते जलसंधारण अभियान सुरू केलेलं आहे. 2 नंबरचं उत्तर होतं इथे DRDO आहे. आता DRDOचा फुल फॉर्म तुम्हाला माहित असला पाहिजे, त्या संस्थेचं कार्य माहित असलं पाहिजे, त्या संस्थेचे प्रमुख माहित असले पाहिजे. DRDO बद्दल आपल्याला सातत्याने प्रश्न आलेले आहेत. मी पुढे जातोय.
झालेले आहेत. ओके. पुढे जातोय. 20 फेब्रुवारी 2025 ही तारीख आहे. कोणत्या शहरामध्ये राष्ट्रीय पर्यटन परिषद, बघा बरं, 2025 आयोजित करण्यात आली? राष्ट्रीय पर्यटन परिषद 2025, पुणे, मुंबई, नागपूर, औरंगाबाद. 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. कुठे होते? मुंबई या ठिकाणी होते. राष्ट्रीय पर्यटन परिषद. टुरिझमला आपण या ठिकाणी प्राधान्य देतो आहे, ज्यातून आपल्या याचा सुद्धा विषय असतो, अर्थव्यवस्थेचा सुद्धा, अर्थव्यवस्थेचा फार मोठा रोल असतो. पुढे फेब्रुवारी 2025 मध्ये कोणत्या क्षेत्रातील गुंतवणुकीला प्रोत्साहन महाराष्ट्र सरकार देते? बघा, आता गुंतवणुकीला प्रोत्साहन देत आहे म्हणजे त्या संदर्भातल्या काही बैठका, काही मंत्रिमंडळाचे निर्णय, त्यावर आधारित हा प्रश्न आहे. माहिती तंत्रज्ञान, कृषी प्रक्रिया, वाहन उत्पादन, टुरिझम, 4 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. बघा, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं. आता महाराष्ट्र सरकारने ठरवलंय की या कृषी प्रक्रिया उद्योग जे आहे ना, या ठिकाणी आम्ही जास्तीत जास्त गुंतवणूक करणार आहे. बघा, आपल्याला माहिती आहे कृषी क्षेत्रामध्ये थोडंसं आपण मागे आहोत किंवा ते सेक्टर आपण बोललं जातं की अरे सर्व्हिस सेक्टर असलं पाहिजे, उद्योग क्षेत्र वाढलं पाहिजे, पण कृषीवर तुम्ही प्रक्रिया करायला जर सुरुवात केली तर त्याच्यात सुद्धा खूप पोटेन्शियल आहे, हे या ठिकाणी लक्षात घेण्याची गरज आहे. आणि उत्तर देत आहेत मेघाजी, सुवर्णा, अक्षदा, अश्विनी, शीतल, ज्ञानेश्वर, कुंदाजी. ओके, चला चला उत्तर देत आहेत. केंद्र सरकार आहे कोणत्या संस्थेसाठी नवीन धोरण जाहीर करते? बघा, फेब्रुवारीमध्ये घडलेली घटना आहे. आरबीआय, नीती आयोग, भारतीय रेल्वे, LIC. नवीन पॉलिसी कोणत्या संस्थेसाठी? 5 नंबरचा प्रश्न आहे. नीती आयोगासाठी ही पॉलिसी. आता इथे सोपं काय आहे माहिती का? नीती आयोगाचं फुल फॉर्म तुम्हाला माहित असलं पाहिजे. नीती आयोग सोपा विचारतो मी, मला ते सांगण्याचा प्रयत्न करा. बेसिक बाबी आहे. राष्ट्रीय विज्ञान दिन 2025 कधी साजरा करण्यात आला? आता दरवर्षी त्याच तारखेला होतो, फक्त इथे नाम मात्र आता त्या महिन्यात येतोय, 2025 ला केला आहे म्हणून आपण हा प्रश्न विचारला. हे बेसिक आहे, 28 फेब्रुवारी. आता इथे कोणाच्या स्मृतिप्रित्यर्थ हा तुमच्यासाठी महत्वाचा प्रश्न आहे. इथे तुम्हाला आणखी एक प्रश्न, तुम्हाला सर्च करायचं आहे, याची थीम काय आहे? गुगल आहे, जा सर्च करा, थीम काय होती. पुढचे प्रश्न म्हणजे तुम्ही जर आता TCSचा पेपर यावर्षीचा जर ICDSचा, WCDचा, समाज कल्याणचा दिला असेल ना, एवढे सोपे प्रश्न नाही आहेत तुम्हाला, लक्षात घ्या. तुम्हाला याच्यापेक्षा अवघड प्रश्न येतात, तुम्हाला त्या दिशेने काम करावं लागेल. कोणत्या नवीन महामार्गाची घोषणा फेब्रुवारी 2025 मध्ये करण्यात आली, महाराष्ट्रामध्ये केली आहे, त्या नवीन महामार्ग होणार. एका महामार्गाला आपण बघतोय की त्या ठिकाणी विरोध सुद्धा झालेला आपण बघितलेला आहे. 7 नंबरचा प्रश्न आहे.
शक्तीपीठ असं नाव आपण त्याला दिलं होतं. पण इथे पुणे नाशिक मुंबई गोवा नागपूर हैदराबाद औरंगाबाद अहमदनगर पुणे नाशिक एक्सप्रेस वे जो आहे ना त्याची नव्याने घोषणा झालेली आहे. पुणे नाशिक एक्सप्रेस वे या ठिकाणी होणार आहे, लक्षात घ्या. आपण पुढे जातोय. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या खेळाडूने फेब्रुवारी 2025 मध्ये आंतरराष्ट्रीय पदक जिंकलेला आहे? आता तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे ते तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. नीरज चोप्रा, PV Sindhu, Virat Kohli, Bajrang Punia. एक प्रश्न काय आला होता काल आपण बघितला ना, TCS चे GK चे पेपर बघताय तुम्ही, सगळे लेक्चर बघताय TCS चे झाले, मी घेतोय ते. एका क्रिकेटपटूवर आधारित एक पुस्तक लिहिलं गेलं, त्या लेखकाचं नाव आणि पुस्तकाचं नाव तुम्हाला पुस्तकाचं नाव विचारलं होतं. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. PV Sindhu यांना पदक भेटतोय. आता PV Sindhu म्हटलं की आम्हाला खेळ माहित असला पाहिजे, कोणत्या खेळाशी संबंधित खेळाडू आहे, मला पटकन उत्तर द्या. नीरज चोप्रा खेळ माहित असावा, बजरंग पुनिया खेळ माहित असावा, विराट कोहली माहित नाही खेळ असं कोणी नसावं. लहान लहान गोष्टी महत्वाच्या. चला मी पुढे जातोय. चालू घडामोडीचे आणखी लेक्चर घ्यायचे का मला तेही सांगा, मी घेतोय, म्हणजे मी प्रत्येक महिन्याचं घेतोय, फक्त आता एवढंच आहे, मी जरा 2-2 3-3 सेशन घेईल, तर जास्त प्रश्न आपण कव्हर करू, जेणेकरून आपलं काही राहणार नाही. महाराष्ट्र सरकारने कोणत्या नवीन शिक्षण सुधारणा कार्यक्रमाची घोषणा केली? बघा, डिजिटल शिक्षण योजना, शिक्षक प्रशिक्षण मोहीम, उच्च शिक्षण अनुदान योजना, सर्व शिक्षा अभियान विस्तार, नवीन शिक्षण सुधारणा कार्यक्रम महाराष्ट्र सरकार घोषणा करत आहे. त्या कार्यक्रमाचं नाव काय? 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा, डिजिटल शिक्षण योजना असं त्या ठिकाणी त्या नवीन शिक्षण सुधारणा कार्यक्रमाला नाव दिलेलं आहे. काय? डिजिटल शिक्षण योजना. कोणत्या भारतीय अंतराळ मोहिमेने फेब्रुवारी 2025 मध्ये यश मिळवले? बघा, फेब्रुवारी 2025 मध्ये ती मोहीम यशस्वी झाली. आता एक आणखी एक मुद्दा, आता अंतराळावर प्रश्न आलाय म्हणून सुनीता विल्यम्स सध्या चर्चेत आहे, तुम्ही सगळे वृत्तपत्र इकडे तिकडे सगळं बघत असणार. मग सुनीता विल्यम्स यांच्यावर जे प्रश्न येणार आहे ना ते आपलं माहित असले पाहिजे. त्या कोणत्या यानात गेल्या होत्या, कशासाठी गेल्या होत्या, किती दिवस अंतराळात राहिल्या, ती मोहीम मग त्यांची सुटका करण्याची मोहीम कोणत्या कंपनीने राबवली होती, असे वेगवेगळे प्रश्न तुम्हाला येतील. फक्त असं आले आणि गेले तसं नाही जाणार, तुम्हाला थोडंसं डिटेलमध्ये करावं लागेल. 10 नंबरचा प्रश्न आपल्यासाठी, आणि ते भारतीय वंशाचे आहेत, त्यांना आपण आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी निमंत्रित केले भारतामध्ये येण्यासाठी. ओके, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. 10 नंबरचा प्रश्न आहे. आता इथे फेब्रुवारीमध्ये यश मिळतंय गगनयान 2. ओके, गगनयान 2. पुढे जातोय मी. महाराष्ट्र शासन आहे कोणत्या नवीन कृषी अनुदान योजनेची घोषणा करते?
नवीन कृषी अनुदान योजना महाराष्ट्र सरकार शासन, शेतकरी विकास अनुदान, जैविक शेती प्रोत्साहन, सिंचन सहाय्य, आधुनिक कृषी उपकरण योजना. इंटरेस्टिंग. बघा, महाराष्ट्र सरकार आहे नवीन कृषी अनुदान योजनेची घोषणा करत आहे. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. काय म्हटलंय? जी जैविक शेती आहे. आता आपण सकाळी एक इंग्लिशचं लेक्चर घेतलं बघा, त्यामध्ये आपण सस्टेनेबल ॲग्रिकल्चर असा एक पॅरा बघितला होता, पॅसेज बघितला होता. हे जैविक थोडंसं वेगळं आहे, हे जैविक थोडंसं वेगळं आहे, कन्सेप्ट वेगळे आहे, त्याच्यावर महाराष्ट्र सरकार काम करते. स्मार्ट सिटी प्रकल्प आहे, त्याची सुरुवात होते आहे कोणत्या शहरामध्ये? नवीन स्मार्ट सिटी प्रकल्पाची सुरुवात होते आहे पुणे, नाशिक, औरंगाबाद, नागपूर. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. इंटरेस्टिंग प्रश्न आहेत. आता स्मार्ट सिटी आहे नव्याने नागपूरमध्ये. आता नागपूर आणखी चर्चेत आहे. काल एक त्या ठिकाणी थोडीशी घटना जरी घडू नये अशी घटना घडलेली आहे आणि त्यामुळे थोडंसं आणखी ती चर्चेत आलेलं आहे. त्यातून काही कन्सेप्ट आपल्याला चर्चेत आलेले आहेत. कोणत्या बँकेने फेब्रुवारी 2025 मध्ये नवीन डिजिटल बँकिंग सुविधा सुरू केली? बघा, State Bank of India, HDFC, ICICI, Bank of Maharashtra. Naveen digital banking सुविधा सुरू करणारी फेब्रुवारी 2025 मध्ये बँक कोणती आहे? 13 नंबरचा प्रश्न आहे. State Bank of India, SBI हे त्या बँकेचं नाव आहे. पुढे जातो, महाराष्ट्र शासनाने कोणत्या नवीन औद्योगिक धोरणाची घोषणा केलेली आहे? बघा, लेटेस्ट मधली घटना आहे, 2025 मधलं आपण सगळं बघणार आहे, बघत राहणार आहे याच्या पुढे सुद्धा. ओके, तुम्हाला मी म्हणजे जीके करंटचं तर काही कमी पडू देत नाही. आता लेखा कोशागारावले जे विद्यार्थी आहेत त्यांचं एक तांत्रिकचं एक मला वाटतं 30 प्रश्नांचं एक सेशन मी आजच घेतलं, तुम्हाला तो व्हिडिओ अपलोड केला आहे तुमच्या बॅचमध्ये. ते लेखा कोशागारचं ज्युनियर अकाउंटंटसाठीचं ते तांत्रिकची ती प्रश्नपत्रिका बघून घ्या, थोडंसं आयडिया येईल. अजून एक दोन मी घेणार आहे. बघा, नवीन औद्योगिक धोरण, इलेक्ट्रॉनिक्स उत्पादन, स्टार्टअप, ग्रीन एनर्जी, सगळंच योग्य. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर. बघा, कोणते नवीन औद्योगिक धोरण? बघा, इलेक्ट्रॉनिक उत्पादनाला प्रोत्साहन देण्यासाठीच येत आहे, स्टार्टअप साठीच येत आहे, ग्रीन एनर्जी साठीच सुद्धा येत आहे, सगळेच वरील सर्व पर्याय योग्य. बघा, 4 नंबरचं उत्तर. आणि हे काही एका ठिकाणी याचं उत्तर भेटत नाही तुम्हाला. डेलीचं तुम्ही जर करंट वाचत असाल तर मग या प्रश्नांची उत्तर भेटतात. फेब्रुवारी 2025 मध्ये कोणत्या भारतीय चित्रपटाला ऑस्कर पुरस्कार मिळतोय? बघा, फेब्रुवारी 2025 हे भारतीय चित्रपट आहे ऑस्कर. RRR 2, Jalpari, Bharat महाकाव्य, नाटू नाटू. 15 नंबरचा प्रश्न आहे. आता थोडंसं इथे जरा बदल करतो मी. ऑस्करशी त्याचा रिलेटेड ते होतं, भारत महाकाव्य या चित्रपटाशी संबंधित याला ते ऑस्कर त्या ठिकाणी तो भेटतो आहे, तो तुम्हाला माहित असला पाहिजे. पुढचा मुद्दा आहे ते नाटू नाटू गाणं आहे, त्याला मागील वर्षी भेटला होता. महाराष्ट्र सरकार आहे कोणत्या आरोग्य योजनेचा विस्तार करतंय? बघा, महात्मा फुले आरोग्य योजना, आयुष्यमान भारत, राष्ट्रीय आरोग्य अभियान, बाल आरोग्य योजना. बघा बरं का, महाराष्ट्र सरकार आहे, आरोग्य योजना आहे, कोणती योजना राबवते, वाढवते? 16 नंबरचा प्रश्न आहे. महात्मा फुले आरोग्य योजना जी आहे का तिचा विस्तार, मग त्यामध्ये काही अतिरिक्त आजार जे आहेत त्यावर त्या ठिकाणी ते फोकस करतायत, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. क्रिकेटपटू आहे, 10,000 धावांचा विक्रम करतोय भारतीय क्रिकेटपटू शुभमन गिल, रोहित शर्मा, विराट कोहली, KL Rahul. थोडं क्रिकेट संदर्भात जास्त प्रश्न येत नाही, पण आलेले आहेत, असं अजिबात नाही की आलेलेच नाही. आता नुकताच फेब्रुवारीमध्ये घडतंय, रोहित शर्माच्या 10,000 धावा पूर्ण होत आहेत. कोणती भारतीय कंपनी आहे नवीन इलेक्ट्रिक वाहन मॉडेल लॉन्च करते? आता इलेक्ट्रिक वाहन मॉडेल खरं म्हणजे तशी वेगवेगळ्या कंपन्यांची येतातच आहे, पण जिच्याबद्दल चर्चा झाली, जिच्याबद्दल आपल्याला माहिती असावी, टाटा आहे, महिंद्रा आहे, मारुती सुझुकी आहे, होंडा इंडिया आहे. 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा आता इलेक्ट्रिक आणि थोडासा सीएनजी जर तुम्ही बघितलं ना, मॅक्झिमम तुम्ही जर मार्केटमध्ये बघितलं तर इलेक्ट्रिक वाहनं कोणत्या गाड्याची चालू आहे सगळ्यात जास्त? तुम्हाला टाटाची दिसतील, टाटा मोटर्स, इलेक्ट्रिक कार्स वगैरे सगळ्या टाटाच्या दिसतील. कोणत्या भारतीय राज्याने नवीन हरित ऊर्जा प्रकल्प सुरू केला आहे? नवीन हरित ऊर्जा प्रकल्प राज्य. चला पटपट उत्तर पाहिजे मला. महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, कर्नाटक. 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कोणतं राज्य आहे नवीन हरित ऊर्जा प्रकल्प सुरू करणारं? महाराष्ट्र नावाचं राज्य आहे. कोणतं? महाराष्ट्र नावाचं राज्य आहे. पुढे मी जातोय. महाराष्ट्रातील कोणत्या ऐतिहासिक स्थळाला फेब्रुवारी 25 मध्ये युनेस्को जागतिक वारसा स्थळाचा दर्जा भेटतोय? युनेस्कोचा जागतिक वारसा स्थळाचा दर्जा अजिंठा, वेरूळ, रायगड किल्ला, दौलताबाद किल्ला. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय. चला किती जणांना माहिती आहे? बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. रायगडचा जो किल्ला आहे त्याला या ठिकाणी हा युनेस्कोचा जागतिक वारसा स्थळाचा दर्जा भेटतोय. उत्तर येत आहेत. बघा हे इंटरेस्टिंग आहे, हे नवीन आहे, हे लेटेस्ट आहे. भारत सरकार. आणि मी आता तुम्हाला एक अभ्यास कट्टा ॲपवर आहे ना, मागच्या 4-5 दिवसामधले चर्चेतले प्रश्न, 10 प्रश्नांचं एक हे टाकलेले आहे, पोस्ट टाकली. अभ्यास कट्टा हे टेलिग्राम चॅनल आहे, जॉईन करून घ्या. ज्यांना चालू घडामोडीचं किंवा इतर अपडेट्स सगळे टेलिग्रामला पाहिजे आहेत त्यांच्यासाठी सांगतोय. आता हे नवीन वित्तीय अनुदान योजना जाहीर करणार भारत सरकार कोणत्या क्षेत्रासाठी? कृषी, लघुउद्योग, स्टार्टअप, सगळे सगळे वित्तीय अनुदान योजना. 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कशासाठी केलंय बघा, कृषीलाही देतोय आम्ही, लघुउद्योगालाही देतोय आणि नवीन स्टार्टअपला सुद्धा देतोय. अशा ठिकाणी ना उत्तर सहसा असं असतं, लक्षात घ्या. पुढे जातोय मी.
फेब्रुवारी 2025 आहे. महाराष्ट्र सरकार आहे नवीन वाहतूक योजनेची घोषणा करता आहे. कोणती वाहतूक योजना? आता तुम्ही जर बघितलं ना, RTO ची सुद्धा ते रेट वाढवले आहे त्यांनी. रेट म्हणजे याचे ते दंड जे असतं ना, तुम्ही हेल्मेट घातलं नाही, तुम्ही भरधाव वेगात वाहन चालवलं तर त्याचे सुद्धा जे दंड आहे ते नवीन जास्त आहे. आता Mumbai metro phase 5, Pune ring road, Nagpur rapid transit सर्वच योग्य. यातलं एकच आहे की सगळंच आहे? 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता इथे जर बघितलं तुम्ही मुंबई मेट्रो फेज 5चा सुद्धा या ठिकाणी घोषणा केली आहे. पुणे रिंग रोड प्रकल्पाची घोषणा केलेली आहे. नागपूर रॅपिड ट्रान्झिटची सुद्धा घोषणा झालेली आहे. वरील सर्व पर्याय योग्य. कोणत्या देशाबरोबर नवीन व्यापार करार या ठिकाणी केला आहे भारताने? America, Russia, Japan, France. 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, नवीन व्यापार संदर्भातला करार केलेला आहे तो देश फ्रान्स आहे. पुढे फेब्रुवारी 25 आहे. कोणत्या नव्या तंत्रज्ञानाची घोषणा या ठिकाणी झालेली आपल्याला दिसते? बघा बरं का, 6G network, quantum संगणक, ग्रीन हायड्रोजन तंत्रज्ञान, सगळंच योग्य. नवं तंत्रज्ञान फेब्रुवारीमध्ये चर्चेत असलेलं. 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हा आहे ना, थोडेसे प्रश्न वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहेत. मग तुम्हाला एक तुमचा ओव्हरऑल तुमचा अभ्यास चालू आहे का नाही बघा. 6G नेटवर्कचं सुद्धा या ठिकाणी आपण बघतोय घोषणा झाली आहे. क्वांटम संगणकाबद्दल सुद्धा घोषणा झाली आहे. ग्रीन हायड्रोजन तंत्रज्ञानाबद्दल सुद्धा या ठिकाणी घोषणा झालेली आहे. वरील सर्व. आता याच्यामध्ये डिटेल्स जाऊन तुम्हाला थोडासा अभ्यास करता वेळ भेटला तर करा. ओके, हो बरोबर मीनाक्षी ताई, 500 वरून 5000 रुपये दंड झालेला आहे. त्या RTO मध्ये वेगवेगळ्यासाठी वेगवेगळे दंड आहेत. नवीन विमानतळाची घोषणा करण्यात आली महाराष्ट्रातील कोणत्या शहरामध्ये? कोल्हापूर, सातारा, औरंगाबाद, अमरावती. औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगर. 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कुठे नवीन विमानतळाची घोषणा करण्यात आली आहे? उत्तराचा तुम्हीच द्यायचा या प्रश्नाचा. बघूया आपण पुढे. कोणत्या संस्थेने फेब्रुवारी 2025 मध्ये नवीन औषध संशोधन केले ज्याची चर्चा झाली? ICMR, WHO, national pharma संस्था, DRDO. आणि ते औषध कोणतं ते आपल्याला शोधायचं आहे. 26 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ICMR ही संस्था या ठिकाणी चर्चेत आहे. कोणती भारतीय कंपनी आहे नवीन ग्रीन एनर्जी योजना सुरू करते? बघा, Reliance, Adani, Tata power, NTPC. Green energy संदर्भात योजना सुरू करणारी भारतीय कंपनी. 27 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अदानी ग्रीन नावाची ती कंपनी आहे. कोणत्या महत्वाच्या कायद्याला संसदेने मंजुरी दिली? बघा, संसद मंजुरी देता आहे तो कायदा कोणता? डेटा संरक्षण, नवीन कृषी सुधारणा, पर्यावरणीय कायदा, सगळेच्या सगळे योग्य. आता संसदेच्या अधिवेशन चालू असतात, त्यामध्ये या कायद्यांना मंजुरी भेटत असते. 28 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. डेटा संरक्षणासंदर्भातला सुद्धा विधेयक मांडलं गेलं होतं. नवीन कृषी सुधारणांसंदर्भात सुद्धा मांडलं गेलं होतं. पर्यावरणीय सुधारणांसंदर्भात सुद्धा मांडलं गेलं होतं. वरील सर्व बरोबर. आता इथे वरील सर्व म्हणजे सगळं परीक्षेत तसंच येईल असं नसतं, थोडंसं तसे आहे तसे म्हणजे त्या पद्धतीचं ना काय हे करू. नवीन शिक्षण धोरण आहे, महाराष्ट्र सरकार आहे, NEP 2025, उच्च शिक्षण अनुदान योजना, शालेय शिक्षण सुधारणा, वरील सर्व. 29 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2025 महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी घोषित केली आहे. त्याला आपण बघतोय काही ठिकाणी विरोध सुद्धा आपल्याला जाणवला, म्हणजे थोडंसं तुम्ही वाचत असाल, न्यूजपेपर बघत असाल तर. कोणत्या शहरामध्ये नवीन स्टार्टअप हब स्थापन करण्यात आलं आहे महाराष्ट्रातल्या? बघा, नवीन स्टार्टअप हब कोणत्या शहरात? पुणे, मुंबई, नाशिक. 30 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. कोणत्या शहरामध्ये? तर मुंबई शहरामध्ये. मुंबई शहरामध्ये हे स्टार्टअप हब. 30 प्रश्न आपण पाहिले, आन्सर की शेवटी दिली आहे. अभ्यास कट्टा ॲप आहे. नवीन बॅचेस आपण चालू केले आहे. ICDS ची बॅच, लेखा कोशागार, सरळ सेवा आणि ग्रामसेवकची स्पेशल विजेता बॅच तुमच्यासाठी आहे. तलाठी भरतीची सुद्धा बॅच आहे. अभ्यास कट्टा ॲपवर तुम्हाला डाउनलोड करता येईल आणि बॅच जॉईन करता येईल. काही अडचण असेल हा नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चला, सकाळी एक रेकॉर्डेड लेक्चर मी तुमच्यासाठी टाकणार आहे, निश्चितपणे तेही तुम्ही बघा. आपण मॅक्झिमम सेशन घेत राहूया आणि नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होत राहील. थांबू, धन्यवाद.